नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्लॉग्समध्ये. आणि बऱ्याच लोकांनी मला रिक्वेस्ट केलेली की प्लीज व्लॉग्स हे टाकत जा, त्यामुळे आता परत मी व्लॉग्सला सुरुवात करणार आहे माझ्या. सो नवीन नवीन व्लॉग्स मी टाकणार आहे. आणि आज होळीचा दिवस आहे आणि खूप गोडधोड तर खाऊन झालेलं आहे सकाळपासून. सो बायकोने जस्ट रिक्वेस्ट केली की प्लीज तुझ्या हातचे छोले बनव. सो त्यासाठी आता मी सुरुवात करणार आहे छोले बनवण्यासाठी. खूप क्विक रेसिपी तुम्हाला एक दाखवतो, जेणेकरून तुम्हीसुद्धा हॉटेल स्टाईल जे छोले आहेत तुमच्या घरी बनवू शकता. आणि त्याची टेस्ट कशी लागलेली आहे, ॲक्च्युली मी आता सासरी आलेलो आहे आणि तिथून मी आता हे शूट करतो आहे. सो बघूया आता छोले कसे बनवायचे. सो सगळी तयारी मी तुम्हाला सांगतो आणि झटपट आपण ही व्हिडिओ बघून घेऊया. सो साधारण मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर मो दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी. त्यानंतर एवढासा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हे आलं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहे आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत मी टाकणार आहे, त्या बघा तुम्ही. खूप सिम्पल रेसिपी आहे. ॲक्च्युली मी सासरी कधीच मला काय लोकं करू देत नाही, बट आज मी विचार केला चला बायकोला जरा आराम देऊया आणि तिच्यासाठी ही स्पेशल रेसिपी बनवूया. आता कांदा टोमॅटो त्यानंतर आल्यानंतर मी थोडंसं ह्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे. ठीक आहे, आपल्या चवीनुसार जिरं टाकायचं आहे आणि थोडेसे धणेसुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि टेस्ट जी आहे ही खूप छान लागते याची. धणेसुद्धा एक चमचाभर तुम्ही धणे टाकायचे आहेत मस्तपैकी. आणि त्याचबरोबर मी जे टाकणार आहे ते म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट फॉर तिखटपणासाठी, ते म्हणजे थोडेसे मी त्याच्यामध्ये काळी मिरी टाकणार आहे. सो काळी मिरीने तुमची टेस्ट जी आहे ती येणार, तिखटपणा जो आहे हा काळी मिरी येणार आहे आणि खूप अमेझिंग हा मसाला होणार आहे. टेस्टसाठी मी परत काय करणार आहे, मी खूप मस्तपैकी असं हे जे लसूण आहे ते आठ ते नऊ पाकळ्या ज्या आहेत लसणाच्या छानपैकी मी छान ह्यांना बारीक करून घेणार आहे. नंतर हे मिक्सरला लावणार आहे. मागून तुमच्या आता मुलीचा हसण्याचा आवाज येत असेल, ते हा हा हो हसत असते. सो हे वाटप आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे. आता हे पाणी टाकून आपण मिक्सरला हे वाटप करून घेऊया. सो आपलं वाटप हे झालेलं आहे व्यवस्थित, ओके. आणि आता ह्यानंतर इम्पॉर्टंट काय आहे, हे तर आपलं वाटप झालं बनवलं ते. हे बघा खेळ चाललेत सगळे मागे, ठीक आहे. आणि आता त्यानंतर हे जे छोले जे आहेत हे तीन शिट्या काढून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकलेलं होतं. ते तीन शिट्या हे काढून घेतलेले आहेत छोले. आणि आपलं वाटप जे आहे हे रेडी आहे. आता आपण झटपट बनवून घेऊया ह्याची आमटी किंवा जे छोले जे आहेत त्याचा मसाला आता आपण बनवून घेऊया. सो आता मी काय केलेलं आहे, मोठा मी कुकर घेतलेला आहे ज्याच्यामध्ये मी आता हे छोल्याची जी आमटी आहे ती बनवणार आहे. कारण काय होतं, त्याची जी जर सपोज थिकनेस जास्त वाटत असेल तुम्हाला ग्रेव्हीची, तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून ते वाढवू सुद्धा शकता. सो आता हे छोले जे आहेत हे बाजूला काढून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये आपण बनवणार याची आमटी. सो आपला टोप जो आहे किंवा जे कुकर आहे चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल थोडं जास्तच टाकलेलं पाहिजे आपण ह्याच्यामध्ये, सो त्याची तरी जी आहे ती छानपैकी येते. आता तेलाला चांगलं गरम होऊ देऊया आपण. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काय करूया, तमालपत्र टाकून घेऊया.
तमालपत्र टाकून झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये टाकूया दोन मिरच्या, जास्त नाही टाकायच्यात कारण की आपण त्याच्यामध्ये परत मसाला टाकणार आहोत. आता तेल गरम असताना त्याच्यामध्ये कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. चांगला त्याला तडका त्याला लागू द्या. ठीक आहे. आता हे झाल्यावरती आपण टाकूया ह्याच्यामध्ये मसाला. आता हे गरम झालेल्या तेलामध्ये आपण काय करणार आहोत, आपण साधारण दीड चमचा जो आहे हा तिखट मसाला आपल्या घरचा जो असतो तो टाकणार आहोत आपण. त्यानंतर जो सुप्रीम मसाला आहे म्हणजे एव्हरेस्टचा छोले मसाला, तो आपण साधारण एक चमचाभर याच्यामध्ये टाकणार आहोत. तो टाकून झाल्यावरती हा जो मसाला आहे जास्त करपू द्यायचा नाही आहे, लगेच हा ढवळायचा आहे असा. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे टाकायचं ते आपलं वाटप टाकायचं आहे. हे तयार केलेलं वाटप आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत संपूर्णपणे. आणि ह्याला तेल जे आहे ते सुटू द्यायचं. तेल टाकल्यावर जर तुम्ही मसाला जास्त वेळ ठेवला तर पूर्ण जळून जाईल, त्यामुळे लगेच हे वाटप टाकणं खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. आता तुम्ही वाटप जर बघत असाल तर व्यवस्थित ते झालेलं आहे, शिजतं आहे ते आणि त्याला तेलही सुटायला सुरू झालेलं आहे. आणि तेवढ्यातच आपल्याला काय करायचं आहे ते म्हणजे जो किचन किंग मसाला आहे तो त्यात टाकायचा आहे, थोडासा, जास्त नाही. त्यांनीसुद्धा छान टेस्ट येते आणि छान सुगंध येतो. सो अगदी थोडासा टाकलेला आहे मी, खूप जास्त नाही टाकलेला आहे कारण की ऑलरेडी बाकीचे मसाले खूप स्ट्रॉंग आहेत आपले. जो मागून तुम्हाला जो आवाज येतो आहे तो माझ्या मुलीचा येतो आहे, तिची आंघोळी चाललेली आहे आता, त्यामुळे ती खूप मस्ती करते आहे. हे बघा आता छान तेल त्याला सुटतं आहे. सो मी काय केलेलं, आता जे वाटप झालेलं होतं ना आपलं, त्यात पाणी टाकून थोडंसं मी ह्याच्यात टाकलं, म्हणजे ते आता फुटणार नाही आणि ते बाहेर जे आहे तेल ते सुटत ते बाहेर येणार नाही. सो व्यवस्थित आता हे जे स्टर करून घेऊया आपण थोडा अजून दोन तीन मिनटं, आणि त्यानंतर ह्यात मी छोले टाकेन आणि नंतर मीठ टाकेन. आता छान हे उकडून झालेलं आहे आणि आपला मसाला हा तयार झालेला आहे. ह्यात मी काय करणार आहे तर हा जे छोले झालेले आहेत शिजवून ते आपण ह्यात टाकायचे आहेत आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही कलर बघू शकता आणि त्याचा टेक्स्चर बघू शकता, ऑलमोस्ट हॉटेल स्टाईल हे झालेलं आहे. जो ब्राउनिश कलर त्याला जो हवा असतो तो आलेला आहे त्याच्यामध्ये, मिरीमुळे म्हणा किंवा बाकीचे जे मसाले आपण टाकलेत त्यामुळे. आणि आता जसं तुम्हाला त्याला कन्सिस्टन्सी त्याची हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी त्यात टाकू शकता आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही ते सर्व करू शकता. भाताबरोबर म्हणा किंवा चपात्यांबरोबर, पराठ्यांसोबत हे मस्त लागू शकतात. आणि त्याचबरोबर आपलं हे झालेलं आपलं मीठ टाकायचं बाकी आहे, तर हे मी लास्टला मीठ टाकेन. आता ऑलमोस्ट बनवून झालेलं आहे सगळं आणि लास्टला जे आहे इन्ग्रेडियंट ते म्हणजे आपलं जे मीठ आहे ते मीठ मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी आपलं ते छोले आहेत हे झालेले आहेत, तुम्ही बघा.
बाबू काय झालं बघा. Parenting is also a big task, कारण की सगळं सांभाळून मला काजलला हे सगळं करावं लागतं. सो सगळे म्हणतात की बेबीचे ब्लॉग टाका, बेबीचे ब्लॉग टाका, बट not that easy. आणि वीकेंडला मी इथे सासरी असतो, तर सहा महिने ऑलमोस्ट काजल आहे इथे, म्हणजे जे काय बेबी केअर असतं त्यासाठी. आणि त्यानंतर ती येणार आहे घरी, सो त्यानंतर मजाच मजा येणार आहे. सो त्यावेळेस आपण बघूया ब्लॉगसाठी. सो छोले बनवून झालेले आहेत माझे आणि आता साधारण दहा पंधरा मिनटानंतर हे आपल्याला बंद करायचे आहेत. सो खूप यमी आणि सुगंध, काजल सुगंध कसा येतोय छोल्यांचा? हा मजा येते. सो हे भातावर आम्ही खाणार आहोत मस्तपैकी. सो ही सोपी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि अजून पुढच्या ब्लॉग्समध्ये काहीतरी अमेझिंग, इंटरेस्टिंग, सोपं काहीतरी घेऊन नक्की तुमच्यासाठी येईन. So keep blessing, keep supporting, stay blessed, be happy. Meet you in the next vlog. Bye. So post video बघा. आता आजचा जो मेनू आहे मी सांगितलेलं तुम्हाला राईस. सो मी काय केलेलं होतं, थोडासा असा थोडा काइंड ऑफ मसाला राईस बनवला आहे. सो ह्याची पण मी रेसिपी तुम्हाला लवकरच सांगेल की कशी आपण बनवतो ती. हो ना बाबू? ठीक आहे. हा राईस घेतलेला आहे आणि त्यानंतर हे जे आहे ते बनवलेले छोले. सो मस्तपैकी त्याला बघा टेक्स्चर आलेला आहे छान. आणि हे छोले आणि हा भात आता मी फस्त करणार आहे. So done for the day. So आता खाऊन बघतो कसं झालेलं आहे.
सौरभ, एक चपाती खा.
नाही नको.
का ते पोट भरणार आहे?
हम्म, मस्त, एक नंबर आहे, टेस्टी. तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला अभिप्राय नक्की द्या. चलो बाय.